नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. कार्यशाळेत विस्तार अधिकारी जुमडे यांनी मार्गदर्शन केले की शासन निर्णयानुसार ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद विकास आराखडा तयार करण्याबाबत वर नमूद शासन निर्णय व परिपत्रकाकडे लक्ष वेधण्यात येत आहे. यामध्ये नमूद केलेल्या प्रत्येक ग्रामपंचायतीने ग्रामसभेमार्फत निवडलेल्या एक किंवा दोन संकल्पनेची नोंद व्हायब्रंट ग्रामसभा पोर्टल ऐवजी ई ग्राम स्वराज पोर्टलवर करावी. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्राम संसाधन गटाची स्थापना करावी. संकल्पनाधारित ग्रामपंचायत विकास आराखडा तयार करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने 2 ग्रामसभा आयोजित या करायच्या आहेत. पहिल्या ग्रामसभेमध्ये प्रारूप आराखडा तयार करायचा असून त्याची छाननी तालुकास्तरीय तांत्रिक छाननी समितीने केल्यानंतर अंतिम आराखड्यास दुसऱ्या ग्रामसभेमध्ये मंजुरी घ्यावयाची आहे. पहिल्या ग्रामसभेपूर्वी प्रत्येक ग्रामपंचायतीने खालील 4 सभा घ्यायच्या आहेत. त्यावेळी मेराबू, चंदनपूर, अंतरीखेडकर, कवढळ येथील सरपंच गजानन वायाळ, श्रीकांत इंगळे, ग्रामसेवक Vishal Dhanwe, Pradeep Salve, VR Ingale, SB Solanki, मुख्याध्यापक MD Padghan, Ingale, Sormare, Bhagat, anganwadi सेविका शारदा हिवाळे, मीरा खादे, सविता आराख, चंद्रकोर कराडे, शांता सोळंकी, आशा गिरी, मीना आंबोरे, प्रभाताई कुमठे, शाहीन बी पटेल, सुनीता डोंगरदिवे, इंदुबाई काळे, वंदना सुर्वे, कांता पडघान व आशा सेविका यांची उपस्थिती होती. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की जे काही आपल्या ग्रामसभा ह्या ज्या काही होणार आहेत यामध्ये अंगणवाडी सेविकाताई तसेच आशा सेविकाताई ज्या काही असणार आहेत यांना उपस्थित राहणे हे गरजेचे असणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी तसेच GR सोबतही. तोपर्यंत धन्यवाद.